ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयात गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे आणि प्रदेश सरचिटणीस सर्व फ्रंटल प्रभारी रोहित पवार यांचा स्वागत आणि सत्काराचा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने ठेवण्यात आला होता. तसेच कार्यकर्ता मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रम दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोशल मीडिया सिल्लोड तालुका अध्यक्ष शंकर मानकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि प्रदेश सरचिटणीस तथा फ्रंटल प्रभारी रोहित पवार, माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, पक्षनिरीक्षक माजी आमदार चंद्रकांत दानवे, जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अतुल गावंडे, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष शेख शफीक, माजी शिक्षण सभापती शंकरराव जाधव, तालुकाध्यक्ष प्राध्यापक राहुल कुमार ताटे यांच्या उपस्थितीमध्ये शंकर मानकर यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष पदाचं पत्र देऊन गौरव करण्यात आला. त्यांच्या या निवडीबद्दल विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. गेल्या वर्षभरापूर्वी मानकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया तालुका अध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला होता. वर्षभरात पक्ष संघटना वाढीसाठी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष शेख शफीक सर आणि तालुकाध्यक्ष प्राध्यापक राहुल कुमार ताठे सर यांच्या नेतृत्वात विविध आंदोलने, निवेदने तसेच तालुक्यात पक्ष वाढीसाठी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून पक्षाने पुन्हा युवक तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली असल्याचं मानकर यांनी सांगितलं आहे. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सिल्लोड. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.